आज सायंकाळी अंदाजे साडेसहा वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एक फायरिंगच्या घटना घडलेला आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका मेस एका इसम बसस्टँडजवळ उभा होते. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंधाधुंद फायर केलं होतं. ते फाय त्याच्या घटना घ घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहे अ, निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. आता आपल्या एल सी बीच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीम दोन्ही त्यांच्या शोध शोध शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचा काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमचे तपास अ, चालू आहे. एकदा सविस्तर माहिती इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोणाकडे दिला सर? आता सध्या तपास कोणाकडे दिला आहे?
तर सध्या तपास ए पी I Nikumbh म्हणून आहेत, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
साहेब, पाचोरा बस स्थानकावर पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकीपासून मोजून शंभर फुटावरती हा गोळीबार झालेला आहे. तर ऑन ड्युटी तुमचे एकही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हतं अशी माहिती प्राप्त आहे सर. यावर आप.
ती माहिती नाही, त्याच्यावर माहिती घेतो. Thank you.